नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय न्यूज 18 लोकमत महाराष्ट्र अनलिमिटेडमध्ये महत्त्वाच्या बातम्या आपल्याला बघायच्या आहेत, मात्र त्याआधी पाहूयात हेडलाइन्स.
हेडलाइंस प्रायोजक राजयोग पेंट्स, खुशियां आपकी, रंग हमारे.
संसद भवन परिसरात विरोधकांचं आंदोलन, खासदारांच्या निलंबनाच्या मुद्द्यावरनं विरोधक आक्रमक. नागपुरात गारठा वाढल्यानं विरोधकांचे मेंदू बधीर झाल्याची अमोल मिटकरींची टीका. मिटकरींच्या टीकेवरून विजय वडेट्टीवारांचं जोरदार प्रत्युत्तर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे रेशीमबागेतील संघाच्या मुख्यालयात डॉक्टर हेडगेवारांच्या स्मृतीस्थळी केलं अभिवादन. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस. पूर्वनियोजित कालावधीनुसार अधिवेशनाचं सूप वाजणार. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आज दिल्लीला जाण्याची शक्यता. अमित शहांची भेट घेणार, कांदा प्रश्नावर चर्चा होणार असल्याची माहिती. मराठा आरक्षणाच्या संदर्भात सरकार सकारात्मक, संवादातूनच समाधान होईल, सुधीर मुनगंटीवार यांचा मनोज जरांगेंना सल्ला. खासदारांच्या निलंबनाच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गट आक्रमक. पुण्यातल्या वारजे भागात राष्ट्रवादीचं केंद्र सरकारच्या विरोधात निषेध आंदोलन. आणि दिल्लीमध्ये केंद्रीय आरोग्य मंत्रालयाची बैठक सुरू. देशात वाढत्या कोरोना रुग्णांच्या पार्श्वभूमीवर बैठकीमध्ये चर्चा.